क्यों मतलब? पाऊस उघडले, जा बाईकनच. यायचं नाही आता, कारण जोरात येऊन गेले, जोरात येऊन गेले, आता यायचं नाही. चावी धर, उशीर होते. बस जर नसली तर थांबावं लागते उगाच. आता नाही येत. नसते आहे. पाऊस पडतोय, मुलांना खूप त्रास पावसाचा स्कूलमध्ये जाण्यासाठी आणि ड्युटीला पण जाण्यासाठी, ऑफिसला वगैरे सगळ्यांना खूप प्रॉब्लेम होते. मुंबईमध्ये ना हे पावसाचं असंच आहे, खूप जास्त पाऊस पडतो. बघू शकता पाणीसुद्धा भरलं आहे याच्यावर. आणि इतकी सुंदर अशी पिहूला ना पैंजण भेटली होती, म्हणजे आम्ही गावी गेलो ना त्यावेळेस खरेदी केलेली. खूपच छान आहे, अशी मस्त वाजते ना, फुल घुंगरं असतात, म्हणजे घुंगरं ना फुटणार नाही अशी, तरीसुद्धा पिहुनी ना एक घुंगरू फोडलेला आहे, है ना ते?
हा तर काय चाललं?
हा तर काय झालं, तर पिहू ना असे इकडं तिकडं जायला लागलं, पूर्ण बिल्डिंगमध्ये वाजायची आणि सगळ्यांना कळायचं की पिहू येते. पण आता हे काढावी लागते कारण स्कूलमध्ये वाजणार ना म्हणून.
माझ्या
सो चला पिहूला पटकन रेडी करते आणि स्कूलमध्ये सोडून येते. तर आज आहे मंडे, त्यामुळं पाऊस चालू आहे बाहेर खूप. माहिती आहे तुम्हाला मुंबईमध्ये भयंकर पाऊस पडतो आणि थांबायचं काही नावच घेत नाही.
आणि आमच्या इकडे एक पोरगी आहे ती पण.
सो हां, तर आता पावसातच मुलांना सोडायचं स्कूलमध्ये. हे पण गेलेले आहेत आज, बाईकवरती गेले नाहीत कारण पाऊस इतकं चालू आहे ना, समोरचं दिसणारच नाही, त्यामुळं बसने जावं लागले. येताना खूप वेळ लागणार यायला, कारण बसला टाईम टू टाईम बस येत नाहीत ना, त्यामुळं. सो बघू काय होतं ते. आणि चला मुलांना स्कूलमध्ये सोडून येते. छान आलाय. चले फटाफट खा, चल फटाफट खा.
ठीक आहे.
<laughs> लिपस्टिक लगा रे बोलते.
थंड आहे.
हां, लवकर आवरून घे, चल पटपट खा. लिपस्टिक लावणार आहे आई बडी. दादा तू दूध पे थोडंसं खाऊन.
मला.
हां ठीक आहे.
और तेज हो गई। बैग कवर लगाओ क्या मैं अपनी बैग को?
तुला आणखी एक टिफिन द्यावा लागेल ना, दोन टिफिन द्यावे लागतील आज. जायची.
भैया जाएगा, पीहू जाएगी पूरा दिन. पीहू हाफ डे तो आती थी, अभी तो वो भी नहीं करेगी.
अंशिका, एकटीच तू आता घरी? स्कूल जायचं तुला?
घर ही क्या, पूरे लाइन में ये बच्ची अकेली.
तुला स्कूल जायचे? जायचं स्कूल? नको?
घर पे ही नहीं मम्मा.
नको जायचं?
मम्मा.
नको?
घर पे ही नहीं, इसको खिलाने के लिए कोई नहीं है, सब स्कूल जाएंगे. जो हाफ डे तो आती थी वो भी नहीं आएगी अभी.
बिचारी.
बिचारी तिने, बिचारी का तू?
उठा उठा, कुठे जायचं आता? माझ्या सोबत ये स्कूलला बर.
हा म्हणते, स्कूलला जायचं म्हणून खुश.
अरे.
दीदीला पा द्या, दीदीला पा द्या, दीदीला पा द्या. हा, दीदीला पा द्या, पा द्या, दीदीला पा द्या. हा, द्या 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 द्या, दीदीला पा द्या. इथं द्या, इथं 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 इथं. हा, इथं. हा, खिशी द्या, खिशी खिशी. हा.
माँ, मेरा दूध पीने का तो बना हूँ.
आ आ हा, खेळा खेळा खेळा, खेळू दे ग.
हाँ, मेरा दूध पीने का तो बना.
माझ्या सोबत या बर.
बना दिया मैंने, ऑलरेडी बनाया था आपका. का रडवतीस ग तू लेकराला? नको बोल दीदीला.
मम्मा बस मम्मा.
हं?
मम्मा.
नको नको बोल दीदीला. नको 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 बोल, नको नको.
मम्मा, साई है नीचे. मम्मी, साई है.
हं? साई आहे थोडं पे ना बाळा.
अरे जागीर के साथ पूरी साई मिक्स हो गई है गाड़ी गाड़ी.
नाही बाळा, थोडंसं पे, थोडंसं.
अरे अरे खत्म तो किया.
अरे तसंच आहे ना बाळा, थोडं पे ना.
वो कप नीचे से लंबा है, पानी यहाँ पर खत्म होता है.
पे ना थोडं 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 पे, थोडं पे.
अरे नहीं मामा, प्लीज.
ए पिऊ, दूध पेच. आ दीदी छळती ना लय तुला, है ना?
मम्मा, काट के दो क्या ऐसे ही खाऊं?
हाय, हॅलो, नमस्कार. मी स्वाती, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये आणि स्वागत करते. तर आज आहे सोमवार आणि हे सकाळी सकाळी ड्युटीला गेलेले आहेत. मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे सकाळी खूप पाऊस चालू आहे मुंबईमध्ये आणि पावसाचं घराच्या बाहेर पडणं खूप मुश्किल होते मुंबईमध्ये. मुलांना पण मी आत्ताच सोडून आलेली स्कूलमध्ये. भयंकर त्रास होते खरंच पावसाचा, कारण माझं तर स्कूल जवळ आहे, मला काही प्रॉब्लेम नाही इतका, थोडंसं 2 मिनटाच्या अंतरावरतीच आहे. पण जे मुलं बाहेरून येतात ना स्कूलला, त्यांना खूप प्रॉब्लेम होतो आहे, ऑफिसला जाणाऱ्यांना पण खूप प्रॉब्लेम. पण काय करायचं, माणसांना कुठलाच सहन होत नाही, पावसाळा, उन्हाळा, हिवाळा सेम. तर पण मुंबईमध्ये ना पावसाचा खूप त्रास होतो सगळ्यात जास्त, कारण इथल्या पावसाची काही गॅरंटीच नसते, कधीही येतो आणि कधीही जातो. आणि आला ना खूप भयंकर पाऊस असतो, त्यामुळं ना पाणी भरणं किंवा ह्या सगळ्या गोष्टी ना तोंड द्यावं लागतं. सो चला, आता काय राहतं तर करायचंच. सो चला तर मग भेटते थोड्या वेळाने.